कधी cake खायची इच्छा झाली तर अजिबात बेकरीत जायची गरज नाही. आता घरच्या घरी या दोन वस्तूपासून एकदम झटपट असा cake बनवून तुम्ही देखील नक्की खा. नमस्कार, Cookinmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. cake बनवण्यासाठी इथे मी पार्लेजी बिस्किटचा मोठा पुडा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही पाच पाच रुपयेवाले तीन पुडे देखील इथे वापरू शकता. इथे मी या चार पॅकेटमधील तीनच पॅकेट वापरणार आहे. तर आता हे पुडे फोडून यातील बिस्किटांचे तुकडे करून मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पार्ले बिस्किटांऐवजी तुम्ही दुसरे बिस्किट देखील वापरू शकता. आता ही सर्व बिस्किटांची मिक्सरला फिरवून बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता एकदम फाईन अशी मी याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी चार चमचे साखर म्हणजे इथेच एक छोटी वाटी साखर यामध्ये टाकून घेतलेली आहे. बिस्किट गोड असतं पण तरी देखील बेकिंगनंतर गोड पदार्थाची चव कमी होते, त्यामुळं त्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा छान असं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं एक वाटी दूध थोडं थोडं करत छान असं अजिबात कुटळ्या न होता या बारीक काढलेल्या बिस्किटांमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे छान असं अजिबात कुटळ्या होऊ न देता एकदम परफेक्ट असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक वाटीमधलं मी एक चमचाभर दूध शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं दूध या बिस्किटामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही या मिश्रणाचा घट्टपणा बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ हे मिश्रण ठेवायचं नाही. एकदम परफेक्ट असं केकसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण चार ते पाच मिनिटे बाजूला ठेवून घेऊयात. cake शिजवण्याच्या अगोदर आपल्याला दहा मिनिटे इथे अगोदर पातेलं गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये जाडसर मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी ठेवून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यावर झाकण ठेवून दहा मिनिटे आपल्याला ही पातेलं गरम करून घ्यायचं आहे. यामुळे आपला cake एकदम छान असा फुगतो. हे पातेलं गरम होतंय तोपर्यंत आपण केकसाठी भांडे तयार करून घेऊयात. तर इथे तुम्ही एक मोठं भांडे वापरून एक मोठा cake देखील बनवू शकता, पण इथे मी मीडियम साईजचे तीन cake बनवणार आहे. त्यासाठी इथे मी तीन वाट्या घेतलेल्या आहे आणि त्याला छान असं तेल ब्रशने लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मीडियम साईजचे देखील cake बनवायचे नसेल, अगदी छोटे छोटे साईजचे बाजारात मिळतात तसे बनवायचे असेल तर तुम्ही बाजारामध्ये डिस्पोजेबल कप भेटतात ते आणून छोट्या कप केकच्या साईजचे तुम्ही दहा ते बारा cake या मिश्रणापासून बनवू शकता. आता हे मिश्रण छान असं फुगलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला तर हे मिश्रण आता पुन्हा एकदा छान असं फेटून घेऊयात.
त्यानंतर यामध्ये मी एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट टाकणार आहे. तर इथे मी लेमन फ्लेवरचं वापरत आहे. जर तुम्हाला इनो फ्रूट सॉल्ट वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरली तरीही चालेल. तर इथे मी एक इनो पॅकेट यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे एक चमचा दूध एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ते देखील यावर टाकून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता इनो छान असं फसफसलं आहे. तर आता हे व्यवस्थित हलक्या हाताने या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात. खूप जास्त आपल्याला हे जास्त फेटून घ्यायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने हे छान असं पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. यामुळे आपला केक छान असा फुगेल आणि एकदम जाळीदार असा तयार होईल. आता हे मिश्रण छान असं मी मिक्स करून घेतल्यानंतर या वाट्यांमध्ये टाकून घेणार आहे. आता या वाट्या हलक्या हाताने थोड्याशा टॅप करून घ्यायच्या आहे, यामुळे यातील जर काही एअर वगैरे काही असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर यावर मी थोडेसे बदामाचे काप करून टाकले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट यावर टाकू शकता. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे पातेलं छान असं गरम झालेलं आहे. आता या पातेल्यामध्ये या तीनही वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. पातेलं गरम आहे त्यामुळे सावकाशच ठेवायच्या आणि त्यानंतर यावर हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही जे झाकण ठेवताय त्यावर त्यावर जर होल असेल तर ते एका कापसाने बुजून घ्यायचं आहे, नाहीतर आपला केक छान असा बेक होणार नाही. इथे तुम्ही बघू शकता केक छान असा फुलायला लागलेला आहे. तर अगदी पंचवीस मिनिटे हा केक आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत अजिबात झाकण काढायचं नाही आहे किंवा उघडून देखील बघायचं नाही आहे, यामुळे आपला केक अजिबात फुगणार नाही. तर पंचवीस मिनिटे हा केक मी पूर्णपणे शिजवून घेतलेला आहे. पंचवीस मिनिटांनंतर आपण झाकण काढून एकदा केक चेक करून घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही केक एकदम छान असा दुपटीने फुगला आहे. त्यानंतर एक सुरी टाकून हा केक चेक करून घेऊयात. इथे बघू शकता सुरीला अजिबात काहीही लागत नाहीये, याचा अर्थ आपला केक छान असा शिजलेला आहे. आता असाच हा पातेल्यामध्ये ठेवून हा केक दहा मिनिटे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर या वाट्या आपण बाजूला काढून घेऊयात. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता केक पूर्णपणे थंड झालेला आहे. तर पूर्णपणे थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता या या वाटीपासून या केकच्या कडा अगदी सैल झालेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने देखील आपण हा केक बाहेर काढू शकतो. अजिबात काही जास्त मेहनत घेण्याची गरज नाही आणि अजिबात वाटीला देखील हा केक अजिबात चिकटत नाही. अशा प्रकारे तीनही केक मी वाटीमधून बाहेर काढून घेतलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही केकला मस्त छान अशी जाळी सुटलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. दूध, बिस्किट आणि इनो या तीनच पदार्थापासून तुम्ही घरच्या घरी cake बनवू शकता, तोही अगदी सोप्या पद्धतीने. आता cake खायची इच्छा झाली तर अजिबात बेकरीमध्ये जाण्याची गरज नाही, तर तुम्ही घरी बनवून केव्हाही कधीही हा cake खाऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही केकला छान अशी जाळी सुटलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा cake तयार झालेला आहे. चला तर आजची ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.